Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग 8वा. जानू, पिंच मी. गार्गी एकटक तिच्या फोनकडे आणि त्यातल्या फोटोकडे बघत होती. मोहितनी विचार न करता तिला पिंच केलं. तिच्यावर कसला तरी राग काढल्यासारखं जोरात. आऊच! गार्गी जोरात ओरडली आणि तिने मोहितला जोरात फटका मारला. तुला माहितीये, आज ती मूर्ख नेत्रा माझ्याकडे आली होती. मला म्हणाली की मोहितला वेगळीच कोणीतरी मुलगी आवडते. असली एक कानाखाली वाजवावीशी वाटलेली ना मला. बरं झालं तिचा फोटो असा लीक झाला. तिला अशीच ट्रीटमेंट हवी आहे. समजते कोण स्वतःलाही? एकतर ते सिगरेटचं पॅकेट लपवून आर्ट सर्कलचं नाव खराब केलं कॉलेजमध्ये. ती लोकलाईट आहे, तिला काहीच फरक पडत नाही. कॉलेज संपलं की जाते घरी निघून. वाट माझी लागते ना. हॉस्टेलमध्ये सिनियर्स कसले टॉन्टिंग करतात, ॲज if त्या फारच सभ्य होत्या त्यांच्या फर्स्ट इयरला. Anyways, I am very happy. गार्गीचं excite होऊन पॉपकॉर्नसारखं उडत बोलणं मोहित शांतपणे ऐकत होता. तो फोटो बघितल्यापासनं त्याच्या तोंडातून एकही अक्षर फुटलं नव्हतं. तो परत परत फोटो झूम करून बघत होता. त्याचा चेहरा दिसत नव्हता याहून बरी गोष्ट आत्ता तरी काहीच नव्हती. मोहित, हा मुलगा कोण असेल? मला काय माहीत. तू तिचा मित्र आहेस, तुला माहीत असेल. नाही. त्याचा शर्ट सेम तुझ्यासारखं दिसतोय. पण त्याला मी माझा शर्ट दिला नव्हता. हो हो ठीक आहे ना, असं अंगावर येऊन का बोलतोयस? मी जस्ट म्हंटल तू काल हाच शर्ट घातलेलास म्हणून मला वाटलं. तुला काय म्हणायचंय की मी येतो? नो वेज, मला असं अजिबात वाटत नाहीये. I know तू मला कधीच असा फसवणार नाहीस. आणि अरे, मॉलमधून सेलमध्ये असे शर्ट्स घेतले ना की हा इश्यू होतोच. तू घालतोस ते कपडे खूपच कॉमन असतात. मोहितला तिचा पूर्ण वैताग झाला होता. काय झालं जानू, इतका का वैतागतोयस? It's okay, next time आपण तुझ्यासाठी एक्सक्लुझिव्ह कलेक्शनमधून शॉपिंग करू. वैतागलो नाहीये, हॅपी आहे मी. किमान मी तुला फसवणार नाही यावर तरी विश्वास आहे तुझा, त्यावरनं भांडणं काढत नाहीयेस. गप ना मोहित, मी काय भांडखोर नाहीये. It's just that आजकाल तू मला वेळ देत नाहीस.
Sample complete. Ready to continue?